स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत कल्याण या राज्यमार्गावरील नेरळ परिसरात राज्यमार्गाची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावरून डांबरीकरण करण्यात आल्यानंतर आता या रस्त्यावरील डांबर वाहून गेलं असून नुसती खडीच शिल्लक राहिल्यानं या राज्यमार्गावरून प्रवास करणं मोठं धोक्याचं बनलंय. सध्या या राज्यमार्गावर मोटरसायकलला अपघात घडतायत, तर मोठी चारचाकी वाहनं स्लिप होत असल्यानं याचा एक व्हिडिओ प्रवासी वाहन चालकानं सोशल मीडियावर व्हायरल देखील केलाय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानं याची दखल घेत उपाययोजना करावी, अन्यथा मोठी दुर्घटना घडेल म्हणून सांगण्यात येतंय. कर्जत कल्याण राज्यमार्ग हा सुरुवातीपासूनच वादाच्या केंद्रस्थानी राहिलाय. याला कारण यावरील अपघाताची मालिका काही केल्या थांबलेली नाही. रस्त्याच्या कामात नियोजनाचा अभाव असून अद्याप या रस्त्याचं काम ठिकठिकाणी अर्धवट असल्यानं तसंच सूचना फलकाच्या अभावामुळे अपघाताची मालिका सुरू असल्याचं समजतंय. मान्सून सुरू होण्याच्या काही दिवस आधी या रस्त्याच्या ठेकेदाराकडून रस्त्यावर डागडुजी करण्यात आली होती. कर्जत कल्याण राज्यमार्गावरील नेरळ एल ए एस या शाळेच्या मार्गाच्या येथून ते नेरळ ममदापूर ग्रामपंचायत हद्दीत डांबरीकरण रस्त्यावर पुन्हा एकदा डांबरी खडीच्या माध्यमातून रस्ता तयार करण्यात आला होता. दरम्यान आता याच रस्त्यावर डांबर पावसाच्या पाण्यात विरघळून गेल्याचं चित्र असून केवळ रस्त्यावर खडी पसरली आहे. ही खडी रस्त्यावर पसरल्यानं येथून प्रवास करणारे वाहन चालक मात्र यांनी धास्ती घेतली आहे. रात्रीच्या वेळी मोटरसायकलचे इथे अपघात घडत असून मोठी वाहनं वळणावर स्लिप होत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे पुढे एखादा मोठा अपघात होण्याची भीती देखील वर्तवण्यात येते. सध्या या रस्त्याच्या देखभालीचं लक्ष हे पनवेल उरण सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे. त्यामुळे कर्जत आणि पनवेल हे दोन्ही तालुके दोन टोकावर असून यामध्ये मोठं अंतर आहे. एखादी दुर्घटना घडल्यास उरण येथून अधिकारी केव्हा पोहोचणार हा मोठा प्रश्न असून संशोधनाचा विषय बनलाय. शासनानं रस्त्यावर पसरलेली खडी ताबडतोब उचलून वाहन चालकांना दिलासा देण्याची गरज आहे. राज्यमार्ग असल्यानं या मार्गावर दिवसाला हजारो लाखो वाहनं धावत असतात, त्यामुळे येथे अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे आता तरी उरण सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याकडे लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.